श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. भारतीय लष्करानं ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या राबवल्यानंतर चवताळलेल्या पाकिस्तानकडून सीमाभागात सातत्यानं कुरापती केल्या जात आहेत. दोन्ही देशांमधील या तणावग्रस्त वातावरणामुळे महाराष्ट्र सरकारनंही राज्याच्या सर्वच भागात सुरक्षा यंत्रणा सज्ज ठेवली आहे. राज्याच्या सागरी किनारपट्टी भागात जिल्हा प्रशासनाकडून करण्यात येत असलेल्या तयारीचा आढावा आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, भारत आणि पाकिस्तान यांच्यात निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्यात सुरक्षा यंत्रणा सतर्क ठेवण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल पोलीस आणि प्रशासकीय यंत्रणेची उच्चस्तरीय बैठक घेत राज्यातल्या संपूर्ण सुरक्षा आणि सज्जतेचा आढावा घेतला. युद्धसदृश परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर राज्यात पोलीस, कोस्टगार्ड आणि नौदल या सुरक्षा दलांना अलर्ट मोडवर ठेवण्यात आलं आहे. मॉकड्रिल, ब्लॅकआउट संबंधित आढावा घेण्यासोबतच समाज माध्यमांवर देखरेख ठेवण्यासाठी सायबर सेल सज्जतेचे आणि पाकिस्तानला मदत करणारे हँडल ओळखून त्यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिले. सुरक्षेच्या दृष्टीनं संवेदनशील असलेल्या सागरी किनारपट्टी भागातील जिल्हा प्रशासनाकडून युद्धस्तरावर तयारी करण्यात आली आहे. MUMBAI प्रशासनाकडून करण्यात येत असलेल्या तयारीचा आकाशवाणीच्या MUMBAI प्रतिनिधीनं घेतलेला आढावा ऐकूया.
भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्व महत्त्वाची ठिकाणं, धार्मिक स्थळं, संवेदनशील केंद्र यांची सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. पोलीस, प्रशासकीय यंत्रणा, आपत्ती व्यवस्थापन, आरोग्य आदी विभाग सज्ज करण्यात आले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकताच सुरक्षा सज्जतेचा आढावा घेतला. सीमेवरील युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर देशातील नागरिकांना सुरक्षित ठेवण्यासाठी Mumbai तल्या नागरी संरक्षण विभागाच्या मुख्यालयात संरक्षण क्षमतेची चाचणी म्हणजेच मॉकड्रिल करण्यात आलं. त्यात बृहन्मुंबई महानगरपालिका, आपत्कालीन व्यवस्थापन विभाग, अग्निशमन दल, पोलीस, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल, नायर रुग्णालय आदी यंत्रणा सहभागी झाल्या होत्या. एखाद्या हल्ल्यानंतर इमारतीला लागलेली आग, जखमी झालेले नागरिक, त्यांना रुग्णालयात नेण्यासाठी होणारी धावपळ, नागरिकांना सुरक्षित स्थळी नेण्यासाठी चाललेले प्रयत्न असं चित्र Mumbai तील क्रॉस मैदानावर मॉकड्रिल दरम्यान होतं. चेंबूर इथल्या अणुशक्तीनगरसारख्या संवेदनशील परिसरात वीज बंदी म्हणजे ब्लॅकआउट करण्यात आलं. मॉकड्रिल दरम्यान काही परिसरात भोंगे वाजले. रात्रीच्या हल्ल्यावेळी केल्या जाणाऱ्या उपाययोजना आणि आणीबाणीच्या स्थितीत नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याची माहिती आदींचं मार्गदर्शन करण्यात आलं. MUMBai, कल्याण, नाशिक, उरण, तारापूर, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ, रेल्वे स्थानक आदी ठिकाणी मॉकड्रिल करण्यात आलं. ऑपरेशन अभ्यास अंतर्गत ही चाचणी करण्यात आल्याचं नागरी संरक्षण विभागाचे संचालक प्रभात कुमार यांनी सांगितलं. सैन्याच्या तयारीबाबत चित्रीकरण करून ते समाज माध्यमांवर म्हणजेच सोशल मीडियावर प्रसारित करणं हा गुन्हा असून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात येणार आहे. सर्व जिल्ह्यात पोलिसांच्या सायबर सेलनं समाज माध्यमांवर देखरेख ठेवली आहे. सर्वसामान्य नागरिकांकडून वेगवेगळ्या माध्यमातून अफवा पसरवल्या जात आहेत. सायबर पोलिसांच्या वतीनं समाज माध्यमांवर कारवाई करण्यास सुरुवात झाली आहे. समाज माध्यमांवर आलेल्या माहितीची शहानिशा आणि पडताळणी करा. सागरी सुरक्षा वाढवण्यासाठी आवश्यकतेनुसार मासेमारी बोटी भाड्याने घेण्यात याव्यात याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सागरी सुरक्षिततेबाबत सर्व तयारी झाली असून मच्छीमार बांधवांना सुरक्षिततेसंदर्भात सर्व माहिती दिली आहे. मासेमारी करणाऱ्यांना काही वेगळ्या हालचाली दिसल्या तर तातडीनं त्याची माहिती देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. सोशल कोस्टल सिक्युरिटी नेटवर्कची देखरेख सागरी किनारपट्टीवर आहे. सैन्यदल, नौदल आणि वायुदल प्राणपणानं देश सेवा करत आहेत. सामाजिक बांधिलकी जपून सुजाण नागरिकत्वाचं पालन करणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आकाशवाणीसाठी विनीत मासावकर, MUMBAI.
श्रोते हो, भारत पाकिस्तान यांच्यातील तणावाचं वातावरण लक्षात घेता सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनानं देखील सागरी किनारपट्टी भागासह संपूर्ण जिल्ह्यातली सुरक्षा यंत्रणा सज्ज ठेवली आहे. याविषयी आमचे सिंधुदुर्ग जिल्हा प्रतिनिधी निलेश जोशी यांनी घेतलेला आढावा.
सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनाला सुद्धा आवश्यक सूचना देण्यात आल्या आहेत. त्यानुसार सिंधुदुर्ग जिल्ह्यात आवश्यक उपाययोजना केल्या जात आहेत. जिल्हाधिकारी अनिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली वॉर रूम उभारण्यात येत आहे. त्याचं पूर्ण नियंत्रण जिल्हाधिकारी यांच्याकडे असेल. जिल्ह्यात घडणाऱ्या घडामोडींची माहिती त्या वॉर रूम मध्ये संकलित केली जाईल. त्या संदर्भात जिल्हा पोलीस प्रशासनाची भूमिका सुद्धा खूप महत्त्वाची ठरणार आहे. जिल्हा पोलीस प्रशासनानं अगोदरच किनारपट्टी भागात गस्त वाढवली आहे. सध्या पर्यटनाचा हंगाम आहे, त्यामुळे जिल्ह्यात येणाऱ्या सर्वच वाहनांची तपासणी केली जाते आहे. विशेषतः जिल्ह्याच्या किनारपट्टी भागात ही पोलीस तपासणी अधिक काटेकोरपणे केली जाते आहे. मालवण, देवगड, वेंगुर्ले या किनारपट्टीवरच्या सर्वच तालुक्यात पोलिसांचा कडेकोट पोलीस बंदोबस्त पाहायला मिळतोय. मासेमारीसाठी समुद्रात जाणाऱ्या नौकांची कसून तपासणी केली जाते. समुद्रात एखादी संशयास्पद नौका आढळल्यास सिंधुदुर्ग पोलिसांना कळवण्याचं आवाहन करण्यात आलंय. मच्छीमारांना समुद्रात जाण्याबाबत आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या आहेत. जिल्ह्यात 7 मेला सर्वच तालुक्यात ग्रामीण भागात आणि किनारपट्टीवर मॉक ड्रिल घेण्यात आली. नागरिकांना आवश्यक त्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पोलिसांचा सायबर विभाग समाज माध्यमांवरच्या हालचालींवर लक्ष ठेवून आहे. आपत्कालीन निधी अजून प्राप्त झाला नसला तरी तो लवकरच प्राप्त होईल आणि त्याचं योग्य नियोजन केलं जाणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं. याबाबत लोकांनी देखील सहकार्य करावं असं आवाहन जिल्हा प्रशासन आणि पालकमंत्री नितेश राणे यांनी केलंय. राज्य सरकारने नौदलानं घालून दिलेले सर्व नियम मच्छीमारांनी कटाक्षानं पाळावेत, तसंच समुद्रात अतिउत्साह दाखवू नये असं देखील आवाहन पालकमंत्र्यांनी केलंय. दरम्यान किनारी भागात जास्त सतर्कता बाळगण्याचं आणि काही संशयास्पद हालचाली आढळल्यास संबंधित यंत्रणांना सूचित करण्याचं देखील आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. सिंधुदुर्गहून निलेश जोशी.
श्रोते हो, रत्नागिरी जिल्ह्यात सुरक्षा यंत्रणेच्या तयारीचा आमचे रत्नागिरी जिल्हा प्रतिनिधी अनिकेत कोनकर यांनी घेतलेला आढावा ऐकूया.
रत्नागिरी या किनारपट्टीवरच्या जिल्ह्यात आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज असून आवश्यक ती तयारी केली जात आहे. निवासी उपजिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी याबद्दल माहिती दिली. दिल्लीतल्या राष्ट्रीय आपत्ती विकास प्राधिकरणाच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय आपत्कालीन कार्य केंद्र अहोरात्र सुरू ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या भागात ब्लॅकआउटची परिस्थिती उद्भवणार नाही, मात्र तरीही वेळ आल्यास वीज पुरवठा बंद करावा लागण्यापेक्षा नागरिकांमध्ये स्वतःहूनच सर्व प्रकारचे दिवे बंद करण्याची जागरूकता निर्माण व्हावी या दृष्टीने प्रशासनाचे प्रयत्न सुरू आहेत. शहरी भागांबरोबरच 408 गावांमध्येही भोंगा उपलब्ध आहे. जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या मोठ्या कंपन्यांनाही सज्जतेचे आदेश देण्यात आले आहेत. दरम्यान भारतीय नौदल विभाग आणि मत्स्यव्यवसाय विभागाच्या नुकत्याच झालेल्या बैठकीत नौदलाने ऑफशोअर डिफेन्स एरिया मासेमारी प्रतिबंधित क्षेत्र घोषित केलं आहे. त्या क्षेत्रांचे अक्षांश रेखांश जाहीर करण्यात आले असून त्या परिसरात कोणतीही नौका आढळल्यास दिसताक्षणी गोळ्या घालण्याचे आदेश नौदलाला देण्यात आले आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष एम देवेंदर सिंह यांनी दिली आहे. त्यामुळे त्या क्षेत्रात स्थानिक मच्छीमारांनी मासेमारीसाठी जाऊ नये अशा सूचना देण्यात आल्या आहेत. नागरी संरक्षण दलाचे जिल्हा उपनियंत्रक लेफ्टनंट कर्नल प्रशांत चतुर यांनीही यंत्रणेच्या सज्जतेबद्दल माहिती दिली. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या कार्यालयात एक नियंत्रण कक्ष असून नागरी संरक्षण दलाच्या ऑफिसमध्ये एक आणि प्रत्येक तालुक्यात एक अशा शॅडो कंट्रोल रूम्स आधीपासूनच अस्तित्वात आहेत. त्याचबरोबर तटरक्षक दलाशीही संपर्क सुरू असून भारतीय हवामान खात्याकडूनही माहिती मिळते. संशयास्पद नौका दिसली तर पोलीस अधीक्षक कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालयाला माहिती द्यावी असं सांगण्यात आलं आहे. प्रशांत चतुर यांनी सांगितलं की धोरणात्मकदृष्ट्या आणि भौगोलिक अंतराचा विचार करता रत्नागिरी जिल्ह्याला हवाई हल्ल्याचा इशारा देण्यात आलेला नाही, मात्र तरीही नागरिकांनी काळजी घ्यायला हवी. एका ठिकाणी गर्दी करू नये, भोंगा वाजला तर सुरक्षित स्थळी जावं, खुल्या जागेत असल्यास खाली वाकून आसरा घ्यावा, अफवांवर विश्वास ठेवू नये. तसंच औद्योगिक क्षेत्रात कामगारांची शिफ्ट संपल्याचा भोंगा आणि सतर्कतेचा इशारा देणारा भोंगा यांच्यामध्ये असलेला फरक लक्षात घ्यावा. औद्योगिक क्षेत्रातल्या भोंग्याच्या आवाजाची तीव्रता हळूहळू वाढते आणि हळूहळू कमी होते. सतर्कतेचा इशारा देणारा भोंगा मात्र वेगळा असतो, ही बाब लक्षात घ्यावी. आग लागलेल्या स्थितीत बचाव कसा करायचा याची माहिती देणारी प्रात्यक्षिकं गावागावात केली जात आहेत असंही ते म्हणाले. सिव्हिल डिफेन्स सर्व्हिसेस अर्थात नागरी संरक्षण दलामध्ये जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलं. ही समांतर रचना असून स्वयंसेवी पद्धतीवर आधारित आहे. या माध्यमातून नागरिकांना आपलं काम करता करता राष्ट्रकार्य करता येऊ शकतं असंही ते म्हणाले. दरम्यान कोणत्याही अफवा पसरू नयेत म्हणून रत्नागिरी सायबर पोलीस ठाण्याकडून सर्व प्रकारच्या समाज माध्यमांवर अहोरात्र बारकाईने लक्ष ठेवलं जात आहे. अनिकेत कोनकर, Ratnagiri.
श्रोते हो, रायगड जिल्हा प्रशासनानं सुरक्षा व्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर केलेल्या तयारीचा आमच्या रायगड जिल्हा प्रतिनिधी शोभना देशमुख यांनी घेतलेला आढावा ऐकूयात.
भारत पाक सीमारेषेवर निर्माण झालेल्या तणावपूर्ण परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण रायगड जिल्ह्यात सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पोलीस विभागामार्फत जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांच्या हद्दीत मॉक ड्रिल्स राबवण्यात आले आहेत. अचानक होणाऱ्या दहशतवादी हल्ल्यांमध्ये त्वरित आणि प्रभावी कारवाई कशी करावी याचे प्रशिक्षण पोलीस दलास देण्यात आले आहे. तसेच सागरी सुरक्षाही अधिक कडक करण्यात आली आहे. किनारपट्टी भागात नाकाबंदी पॉइंट्स उभारण्यात आले असून लँडिंग पॉइंट्स, बेटे आणि सागरी गावे यांची नियमित पाहणी सुरू आहे. मच्छीमार बांधवांना सतर्कतेचे आवाहन करण्यात आले असून अनोळखी बोट किंवा व्यक्ती आढळल्यास तातडीने पोलिसांना कळवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. जिल्ह्यातील धर्मस्थळावरही सुरक्षा वाढवण्यात आली आहे. विशेषतः महत्त्वाच्या इमारती, सरकारी कार्यालये व गर्दीच्या ठिकाणी अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. तसेच सोशल मीडिया देखील प्रशासनाच्या विशेष लक्षात असून भारत पाक तणावासंदर्भात आक्षेपार्ह पोस्ट, अफवा पसरवणाऱ्या किंवा द्वेषमूलक कमेंट करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. रायगड पोलीस प्रशासनाने नागरिकांना शांतता राखण्याचे व कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले आहे. रायगड पोलीस सदैव तुमच्या सुरक्षेसाठी तत्पर आहेत, असे जिल्हा पोलीस अधीक्षकांनी सांगितले आहे. शोभना देशमुख, अलिबाग, रायगड.
श्रोते हो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेल्या उच्चस्तरीय बैठकीत राज्याच्या सुरक्षिततेबाबत अनेक महत्त्वपूर्ण निर्देश दिले. यामध्ये राज्याच्या प्रत्येक जिल्ह्यात आपत्कालीन परिस्थितीचा सामना करण्यासाठी मॉकड्रिलचं आयोजन करणं आणि त्यासाठी वॉर रूम स्थापन करणं, आवश्यकता भासल्यास ब्लॅकआउट करणं, ब्लॅकआउटवेळी हॉस्पिटलसोबत समन्वय यंत्रणा उभी करणं, केंद्र सरकारच्या युनियन वॉर रूमचा सखोल अभ्यास करून इतरांना त्याची माहिती पुरवणं, समाजमाध्यमांवर लक्ष ठेवून पाकिस्तान समर्थक अथवा देशद्रोही पोस्ट करणाऱ्यांवर तात्काळ कारवाई करणं, विद्युत निर्मिती, वितरण अशा शासनाच्या अतिमहत्त्वाच्या पायाभूत सुविधांवर सायबर हल्ले होण्याची शक्यता लक्षात घेत सायबर विभागानं त्वरित सायबर ऑडिट करून घेणं, पोलीस विभागानं नेहमीपेक्षा जास्त जागरूक राहून देशद्रोही व्यक्तींच्या कारवाया वाढवण्याची शक्यता लक्षात घेत अधिक कोम्बिंग ऑपरेशन करणं आणि गस्त अधिक चोख करणं, सैन्याच्या तयारी संबंधित गतिविधींचं चित्रीकरण करणं आणि ते समाज माध्यमांवर प्रसारित करणं हा गुन्हा आहे, त्यावर तात्काळ गुन्हे दाखल करणं आणि आवश्यकतेनुसार फिशिंग ट्रॉलर्स भाड्याने घेऊन सागरी भागातली सुरक्षा वाढवावी अशा आणि इतर अनेक निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. शासन स्तरावर राज्यभरात सुरक्षा यंत्रणा सज्ज झाल्या असल्या तरी आपण नागरिकांनीही युद्धसदृश स्थितीत आपल्या जबाबदाऱ्या यथोचितरित्या पाळणं आवश्यक आहे आणि तेच कुटुंब, समाज आणि राज्य आणि देशाच्या हितासाठी फायदेशीर ठरेल. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन अमिता बडे.